अनंत टी देई रिफ्रेश हमी. मांगेलीत भूस्खलन झालंय. संपूर्ण दरड रस्त्यावर आली आहे. माती आणि झाडं रस्त्यावर कोसळली आहे. यामुळे येथील मार्ग बंद झालाय. गावात सकाळी जाणारी बस आता दुपारपर्यंत म्हणजे जवळपास 5 तासांपासून तिथंच अडकून पडली. त्यामुळे विद्यार्थी, कामाला जाणाऱ्या नागरिकांचे हाल झाले. त्यानंतर आता दुपारपर्यंत रस्ता मोकळा करण्याचं काम सुरू करण्यात आलंय. जेसीबीच्या सहाय्यानं हा रस्ता मोकळा केला जातोय.
केबल केबल हा तुझा हडे ये केबल तुझा हडे आपली
घटनेची माहिती मिळताच ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख बाबूराव थुरे यांनी घटनास्थळी दाखल झाले. पाहणी करत महसूलच्या अधिकाऱ्यांना रस्ता तात्काळ खुला करण्याचे आदेश दिले.
आणि बघा ना, ते आडवा नाही बघा, वर आहे रस्ता. त्या साईडला.
किलोमीटर.
ही साईड वॉल दिसते ती वरती खालीकडे बघा, नाहीतर हा रस्ता संपूर्ण खाली येणार. हा,
सकाळीच बाहेर गेले पेट्रोलवाले, सकाळीच गेले.
वाट तरी गेलो, त्यांना माहित ना ते गेले नाही. आता इकडं दुसरं पर्याय रस्तोच ना.
पर्यायी रस्तो काय नाही.
हा
पर्याय रस्तो कुसगीर गाव पूल जाताला आणि शिगम्यात रस्तो रिंग रोड.
मी नागतला बराच तो
सोडून दगडाचा
आडवो
डायरेक्ट असं म्हणजे वळण लागायचं ना.
असं हे वळणा लागायची नाही, डायरेक्ट झाले जागा आमच्या गावाची गावात काय ना प्रॉब्लेम.
देवळाकडे. तमाई
हो, डायरेक्ट झाले.
देवळाकडे द्या.
की आता हे बांधलं, देऊळ बांधलंय ना, तिथे जाणार, इथून तिथे बाहेर पडतो.
असंच रस्तो म्हणजे वळण वगैरे काय नाही.
वळण वगैरे काय नाही आणि स्टेट आहे एकदम.
यावेळी त्यांच्यासोबत तालुका प्रमुख संजय गवस, युवासेना तालुका प्रमुख मदन राणे, युवा सोशल मीडिया प्रमुख संदेश राणे, संदेश गवस, लक्ष्मण आयनोडकर, सचिन केसरकर, राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख प्रदीप चंदेलकर, गौतम महाले, उल्हास नाईक उपस्थित होते.
तू राव मरे ते दिले ना, बंद करूया.
गेली कुसगेवाडीमध्ये मांगेली देऊळवाडीकडे जाणारा रस्ता हा या ठिकाणी दरड कोसळल्यामुळे पूर्णतः बंद झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मांगेली गावासाठी ही खऱ्या अर्थानं धोक्याची घंटा आहे. याला प्रशासनानं वेळीच उपाययोजना करून आवश्यक ती उपाययोजना जर केली तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये फार मोठी दुर्घटना टळू शकते. ही खरी तर घटना रात्रीच्या वेळी झाली, मात्र अजून आता 11 वाजले तर ह्या ठिकाणी कुठचंही प्रशासन आलेलं नव्हतं आणि आता खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी बांधकाम आणि महसूलचे अधिकारी पोहोचल्यानंतर ह्या ठिकाणी कामाला आता सुरुवात झालेली आहे. खरं तर ह्याच्या ठिकाणी ॲक्टिंग मोडवर या ठिकाणी बांधकाम आणि महसूल खात्यांना आपले अधिकारी वर्ग या ठिकाणी तैनात केले पाहिजे. या ठिकाणी बांधकाम विभागाकडे कटर वगैरे साहित्य नाही आहे, ते सुद्धा पावसाळ्याच्या काळामध्ये ह्या सर्व विभागाने या ठिकाणी हे साहित्य उपलब्ध करून जर ठेवलं असतं तर ह्या अशा प्रकारचा बराच वेळ ग्रामस्थांना ताटकळत राहावं लागलं नसतं. आणि आज मांगेली देऊळवाडीकडे जात असताना कुसगेवाडीकडे जे मोठमोठे डोंगर आहे त्याला सगळ्या ठिकाणी संरक्षण भिंत येणाऱ्या काळामध्ये बांधणं गरजेचं आहे. आणि आज जर बघितलं ज्या ठिकाणी हा घटना घडलेली आहे त्याचा वरून येणारा रस्ता सुद्धा खचलेला आहे. त्यामुळे पर्यायी वाहतुकीसाठी सुद्धा आजपासूनच बांधकाम विभागाने कच्चा पर्यायी रस्ता तयार करणं गरजेचं आहे. या ठिकाणी ग्रामस्थांशी बोलल्यानंतर गेली कित्येक वर्ष हे ढासळलेली ही जी भिंत आहे, ढासळलेलं जे पहाड आहे ती दाखवलेली होती, पण बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे आज ही वेळ ह्या ठिकाणी आलेली आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये वित्त व जीवितहानी होता कामा नये, तर मात्र ह्या ठिकाणी काही कठोर निर्णय घ्यावेच लागतील.
दरम्यान मुसळधार पावसामुळे या ठिकाणी बऱ्याच भागात डोंगराला भेगा गेल्या, तर येथील काळ्या दगडाच्या कॉरींमुळे मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग होत असल्यानं हा मोठा अपघात घडलाय, असं येथील सामाजिक कार्यकर्ते मांगेली येथील रहिवासी सुनील गवस यांनी म्हटलंय.
आज मांगेली या ठिकाणी कुसगेवाडी धार या ठिकाणी जी दरड कोसळलेली आहे त्यामुळे सर्व म्हणजे आपली ST वाहतूक, मुलांची शैक्षणिक म्हणजे जी मुलं शाळेला वगैरे जाणारी होती ते सर्व कोलमडून गेलेलं आहे. मुलं सगळी घरी बसलेली आहेत. याला प्रामुख्याने मी आपलं दोडामार्ग महसूल विभाग यांना जबाबदार धरतो, कारण या ठिकाणी ज्या दोन क्वाऱ्या कार्यरत आहे काळ्या दगडाच्या खाणी, त्याच्या सततच्या प्लास्टिकमुळे या अक्षरशः या डोंगराला काही ठिकाणी भेगा पडल्या होत्या, त्याचीसुद्धा नोंद आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहे. मात्र अनेक वेळा निवेदने देऊनसुद्धा त्यांनी या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. भविष्यात हा रस्ता खचून लोकांच्या ज्या दळणवळणाच्या सुविधा आहेत त्या बंद होणार आहे आणि अशा या महसूलच्या आडमुठेपणामुळे आज मांगेलीवासियांना हे हाल भोगावे लागते. आता ही परिस्थिती तुम्ही बघितलात की आता या ठिकाणी हे सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी त्यांची मशिनरी वगैरे घेऊन रस्ता जो रस्त्यावरती घाळ कोसळलेला आहे तो रस्ता सुरळीत करण्याचं काम चालू आहे. तर माझं म्हणणं आहे की याच्यापुढे काहीतरी विघातक गोष्ट न घडू नये यासाठी महसूल यंत्रणेने तसेच सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या ठिकाणी कार्यवाही करण्याची गरज आहे.
काल संध्याकाळी 11 वाजताच्या दरम्यान हे घडलेलं आहे. नैसर्गिक आपत्ती, लगातार 1-1.5 महिना पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे ते वरून रस्ता आहे, खालून रस्ता आहे, पण दोरा क्रॉस आहे, त्याच्यामध्ये भर असल्यामुळे तो रस्ता खचलेला आहे आणि पाऊस काय बंद होत नाही आहे. आणि गावात म्हणजे आजूबाजूला काजू आहे, त्याचं नुकसान झालं आहे थोडंसं आणि लोकांची गैरसोय झाली आहे. गाड्यातनं जाण्या येण्या शाळेतले मुलं आहेत, आज गेले नाही, आता 10 वाजता जाणार ती पण नाही गेलेले आहेत. म्हणजे जवळजवळ सर्वच मुलांची आता गैरसोय झाली आहे गावाची. आणि पर्यायी म्हणजे रस्ता हा आता पुढे पण डेंजर आहे, वरनं आहे तो, ते समोरून रस्ता देण्याची मागणी करतो गाववाले, ग्रामस्थ आम्ही, समोर द्यावा असा. हा शिरा डायरेक्ट वरती जाणार तो डायरेक्ट.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.